में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. समस्येकडे बघत राहण्यापेक्षा समाधान शोधण्याकडे कल असावा, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते पश्चिम बंगालमधील प्रसिद्ध विश्वभारती विद्यापीठाच्या पदवी प्रदान समारंभात दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करत होते. देशातले 1,06,56,845 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून रुग्ण बरे होण्याचा दर आता 97.32% इतका झाला आहे. देशात आतापर्यंत एकंदर 94,22,228 लाभार्थ्यांनी कोरोना लसीकरणाचा लाभ घेतला आहे. मानवाधिकार परिषदेनं जम्मू काश्मीरमधल्या अल्पसंख्याक मुद्द्यांवर आणि धर्म किंवा श्रद्धेच्या स्वातंत्र्याबाबत प्रसिद्ध दिलेल्या निवेदनावर भारतानं तीव्र आक्षेप केला आहे. याबाबत घाईनं कोणताही निष्कर्ष काढण्यापूर्वी आणि माध्यमांना निवेदनं देण्याआधी परिषदेच्या विशेष दूतांनी योग्य माहिती घेणं आवश्यक असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते अनुराग श्रीवास्तव यांनी म्हटलं आहे. सीमा भागात जोपर्यंत शांतता प्रस्थापित होत नाही तोपर्यंत चीनबरोबरचे संबंध गुंतागुंतीचे राहणार असून दोन्ही देशात द्विपक्षीय संबंध सामान्य असू शकत नाहीत, असं मत परराष्ट्र सचिव हर्षवर्धन श्रिंगला यांनी व्यक्त केलंय. ते काल मॉस्को इथं रशियन परराष्ट्र मंत्रालयाच्या राजनैतिक अकादमीमध्ये बोलत होते. नागपूर महानगरपालिकेच्या काल झालेल्या सर्वसाधारण सभेत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यावेळी माजी खासदार अनुसयाबाई काळे समुपदेशन केंद्र पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला असून लाडली लक्ष्मी योजना पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जेव्हापासून ही योजना सुरू झाली आहे तेव्हापासून कन्या भ्रूणहत्येची प्रकरणं समोर आलेली नसल्याचं लक्षात आल्यानं हा निर्णय घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नागपुरातील शिवाजीनगर इथल्या उद्यानात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. माजी मुख्यमंत्री आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी नागपूरचे महापौर दयाशंकर तिवारी उपस्थित होते. महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये काल अवकाळी पाऊस झाला. आजही विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. उद्यापासून मात्र संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.